एवढी मुलं ती बाहेरच राहिली आणि आता म्हणतात त्या मुलांची गरज नाही. कशी गरज नाही? जेव्हा गरज होती तेव्हा तीन तीन चार चार तुट्या करून तुम्ही सगळ्यांना बोलून घेत होतात ना, आणि आता कशी तुम्हाला गरज नाही आहे? गरज होती तेव्हा तुम्ही घेतलात ना त्यांना कामावर, आणि आता काहीच त्यांना म्हणजे त्यांचं काहीच गुन्हा नसताना त्यांना बाहेर काढलीत सगळ्या कामगारांना.
बाहेरची लोक आणून भागवत.
काय?
माझं नाव चंद्रभागा गंगाराम गजमल, गाव गाणे, मुक्काम पोस्ट कलकवणे, तालुका चिपळूण, जिल्हा रत्नागिरी. मी इथे गाणे गावातच राहते. माझं मुलगा अपंग आहे आणि त्याचे दोन मुलगं नातू माझे साफीस कंपनीला कामाला आहेत. 10 वर्ष एक 5-6 वर्ष असे आहे, पण आता ते कसे भागणार? तो घरात कोण राशन पाणी भरायला काय आधार नाही, काय करणार ते? माझी मोठी सून, शेती भाती नाही आम्हाला, काय नाही, मग आम्ही कसे जगणार, कसे राहणार असं. मग आता ह्याच्या पुढं काय आहे, कंपनी असं करायला लागली तर आता आमच्याच गावात राहून दुसऱ्यांना आणून बाहेरल्या माणसांना ठेवतात आणि आमच्या पोरांना बाहेर काढतात. मग आम्ही काय करायचं? त्याचा आता विचार करावा कंपनीने. गावाचा.
माझे नाव शेवंती अमृत गजमल. मी ह्या गावात आज 40 ते 45 वर्ष राहते आणि 45 वर्ष ह्या कंपनीला झालेत. तर 45 वर्षात 9 रुपये हजेरीपासून ही कंपनी चालू आहे, तोपर्यंत हा रोजगार हा असाच चालू आहे. तर ह्याच्यामध्ये त्याच्यात बदल काहीच होऊ शकत नाही आणि पाण्याचा ह्याचा त्याचा सर्वाचा प्रदूषण हे नेहमी चालूच असते. त्याच्यामुळं आणि आता आमचं कामगार एवढं आज 45 किती आहेत कामगार तेवढं सर्व बाहेर टाकली नाहीत आणि नवीन कामगार आतमध्ये भरली नाहीत. ती यांच्या पोटावर पाय आणून त्यांचा विचार आता कंपनीनं करायचा आणि याचा निर्णय लावायचा काय तो.
माझं नाव अनुश्री स्वप्नील वारणकर आणि मी इथल्याच आपल्या खडपोली गावातलीच एक महिला आहे. आणि आज किती वर्ष झाली या कंपनीमध्ये मिस्टर माझे काम करत आहेत. मिस्टरांसोबत माझे दीरसुद्धा आहेत किंवा वाडीतील काही मुलं असतील किंवा बाकीचे जे आहेत, तर त्यापैकी आता एक 2 महिने झाले हा कंपनीतून प्रॉब्लेम चालू आहे की ज्यांना अचानक कामावरून एक रात्रीच्या रात्रीत भर पावसामध्ये त्या मुलांना सगळ्यांना बाहेर काढले. कारण विचारलं असता कारण पण कंपनीने आम्हाला काही सांगितलेलं नाही. आणि याचा सगळ्यात मोठा फटका आम्हाला घरच्या ज्या आम्ही ज्या गृहिणी आहोत त्या गृहिणींना आम्हाला त्याचा फटका पडलेला आहे. कसा तर आज 2 महिने आमच्या घरामध्ये जी काही चूल पेटते त्या चूल पेटायला म्हणजे काय आम्ही शिजवायचं किंवा काय बनवायचं याचा प्रश्न आम्हाला पडतोय. आज कमवता माणूस जो आमच्या घरामध्ये आहे तो घरात बसलाय, उद्या त्याच्याकडे जे काय म्हणजे आम्ही जेवण करणार आहे ते मागण्यासाठी आम्ही कुठल्या तोंडाने त्यांना विचारावं.
याची झळ एक आम्हाला गृहिणींना आम्हाला एक बसते. आता सण दिवाळीचा सण येऊन गेला, त्याच्या दिवाळीच्या बाबतीत एक म्हणजे एक अशी आहे, एक वाईट गोष्ट अशी आहे की त्यांच्या म्हणजे मालकाच्या घरात आज चांगल्या पद्धतीने दिवाळी साजरी होते, पण आमच्या घरातल्या चुलींवरती दिवाळीचा फराळ नाही किंवा दिवाळी साजरी झालीच नाही आमच्याकडे. आम्ही दिवा हा आमच्याकडे लागलाच नाही. का तर आमचे आज मिस्टर जे दीर जे कामगार लोक आहेत ते घरी आहेत, त्यांच्या खिशामध्ये एकही रुपया नसताना आम्ही कुठल्या पद्धतीने दिवाळी साजरी करायची? त्याच्यामुळं मला असं वाटतं की आता हे एवढे सगळे जे कामगार आहेत ते 20, 30 किंवा 40 असे न घेता सगळ्यांना त्यांना आत एका एका हाती घेतलं पाहिजे आणि त्यांच्या ज्या काय बेसिक मागण्या आहेत, त्यांच्या मागण्या पण जास्त मोठ्या नसून किंवा क्षुल्लक क्षुल्लक मागण्या त्यांच्या आहेत, त्या सगळ्या त्यांनी कंपनीवाल्यांनी मान्य कराव्यात अशीच माझी अपेक्षा आहे.